नमस्कार. इम्पोर्ट एक्सपोर्टच्या जगात CIF, CIP, insurance हे शब्द ऐकले की अनेकांना थोडं कन्फ्युजन होतं, नाही का?
हो, अगदी. बरेच नियम आणि त्यातले बारकावे असतात.
म्हणूनच आजच्या या सखोल चर्चेत आपण याच गोष्टी सोप्या करून समजून घेऊया. आपल्याकडे इम्पोर्ट एक्सपोर्ट इन्शुरन्स आणि इन्कोटर्म मार्गदर्शक हा स्रोत आहे, त्याच्या आधारे बोलू.
उत्तम.
आपण पाहूया की हे Marine Cargo Insurance म्हणजे काय आहे आणि CIF व CIP मध्ये नक्की कोण इन्शुरन्स घेतो. सुरुवात करूया?
हो, नक्की.
तर सर्वात पहिला प्रश्न, हे Marine Cargo Insurance म्हणजे काय आहे नक्की? फक्त समुद्रापुरता आहे का?
नाही, तसं नाही. जरी नावात मरीन असलं तरी हा विमा फक्त समुद्रापुरता मर्यादित नाहीये. हो, म्हणजे समुद्र, हवा किंवा अगदी जमिनीवरून माल पाठवताना जे काही संभाव्य धोके असतात, चोरी, आग, अपघात, नैसर्गिक आपत्ती किंवा अगदी जहाज बुडालं, कंटेनर पडला, या सगळ्यांपासून मालाला जे संरक्षण मिळतं तो हा विमा.
हं, हं.
आंतरराष्ट्रीय व्यापारात काय होतं, माल खूप ठिकाणाहून जातो, अनेक हातांतून जातो. त्यामुळे नुकसान व्हायची शक्यता असते. सागरी वादळ, हाताळणीत चूक होणं.
किंवा तुम्ही म्हणालात तसं कंटेनर पडणं वगैरे.
अगदी. किंवा जनरल ॲव्हरेजसारखी स्थिती पण येते कधीकधी, जिथे जहाजाला वाचवण्यासाठी काही माल फेकून द्यावा लागतो.
अरे बापरे.
तर अशावेळी जे आर्थिक नुकसान होतं त्यापासून हा विमा वाचवतो. एक प्रकारे आर्थिक सुरक्षा देतो.
बरोबर. म्हणजे व्यापारातलं एक महत्वाचं सेफ्टी नेट आहे हे. आणि याच संदर्भात मग CIF आणि CIP हे शब्द येतात नेहमी. तर मग या नियमांनुसार इन्शुरन्सची जबाबदारी नक्की कोणाची असते? विक्रेत्याची की खरेदीदाराची? की काही फरक आहे?
हो, इथेच महत्वाचा फरक आहे आणि तो समजून घेणं खूप गरजेचं आहे खरं तर.
सांगा ना मग.
बरं, दोन्हीमध्ये म्हणजे CIF आणि CIP मध्ये सुरुवातीला विमा काढण्याची जबाबदारी विक्रेत्याचीच असते.
एक्सपोर्टरची.
अच्छा.
दोन्हीमध्ये विक्रेताच काढतो.
हो, पण नियम आणि विम्याची व्याप्ती म्हणजे कव्हरेज यात फरक आहे.
जी जी
आधी CIF बद्दल बोलूया.
ठीक आहे.
CIF म्हणजे कॉस्ट इन्शुरन्स अँड फ्रेट. हा नियम फक्त समुद्र किंवा अंतर्गत जलमार्गाने माल पाठवण्यासाठीच वापरतात.
फक्त समुद्रासाठी?
हो. यात विक्रेता मालाची किंमत, विमा आणि माल गंतव्य बंदरापर्यंत, डेस्टिनेशन पोर्ट नेण्याचा वाहतूक खर्च उचलतो. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. विक्रेता जो विमा उतरवतो तो सहसा अगदी मिनिमम लेव्हलचा असतो. म्हणजे इन्स्टिट्यूट कार्गो क्लॉज C किंवा ICCC म्हणतो आपण त्याला.
ICCC.
म्हणजे अगदी बेसिक.
अगदी बेसिक.
जो फक्त मोठ्या दुर्घटना कव्हर करतो, जसं की आग लागली, जहाज बुडाल्या वगैरे. माल बंदरावर उतरला की विक्रेत्याची जबाबदारी संपली. तिथून पुढचा धोका आणि खर्च खरेदीदाराचा, इम्पोर्टर.
पण एक मिनिट, माल बंदरावर उतरला तेव्हा जबाबदारी संपली, पण त्या प्रवासात आधीच काही झालं तर? म्हणजे माल जहाजावर चढवल्यावर रिस्क कोणाची?
हाच कळीचा मुद्दा आहे.
अनेकदा काय होतं, जरी विमा डेस्टिनेशन पोर्टपर्यंत असला तरी मालावरचा धोका म्हणजे माल जहाजावर चढवल्या क्षणीच खरेदीदाराकडे ट्रान्सफर झालेला असतो.
अरे, म्हणजे विक्रेता विमा घेतोय, पण रिस्क मात्र खरेदीदाराची असू शकते प्रवासात.
बरोबर. त्यामुळे CISमध्ये खरेदीदाराने विचार करायला हवा की विक्रेत्याने घेतलेला तो बेसिक ICC विमा पुरेसा आहे का, खास करून जर माल महागडा असेल किंवा नाजूक असेल.
म्हणजे गरज वाटल्यास खरेदीदाराने स्वतःहून अजून विमा घ्यावा, ज्याला टॉपअप कव्हर म्हणतात.
अगदी. स्वतःच्या समाधानासाठी किंवा अधिक संरक्षणासाठी ते महत्त्वाचं ठरू शकतं.
हे खरंच महत्वाचं आहे समजून घ्यायला. आता CIP बद्दल सांगा, ते कसं वेगळं आहे?
बरं, CIP म्हणजे Carriage and Insurance Paid To. हा नियम कोणत्याही प्रकारच्या वाहतुकीसाठी चालतो, समुद्र, हवा, जमीन किंवा यांचं मिश्रण, म्हणजे मल्टीमोडल ट्रान्सपोर्ट.
ओके, म्हणजे हे जास्त फ्लेक्सिबल आहे.
चा वाहतूक खर्च देतो.
CIF सारखंच मग?
नाही, इथे एक मोठा फरक आहे, विशेषतः इन्कोटर्म्स 2020 नंतर. CIPमध्ये विक्रेत्यावर जास्त व्यापक विमा घेण्याची जबाबदारी आहे.
म्हणजे किती व्यापक?
साधारणपणे इन्स्टिट्यूट कार्गो क्लॉज ए म्हणजे ICCA नुसार विमा घेणं बंधनकारक आहे. हा ऑल रिस्क कव्हर मानला जातो.
ऑल रिस्क म्हणजे CIFच्या ICCC पेक्षा खूपच जास्त संरक्षण.
हो, नक्कीच. ICC आणि B पेक्षा ICCA खूप विस्तृत आहे. ICC बीमध्ये C पेक्षा थोडे जास्त धोके कव्हर होतात, पण ICCAमध्ये पॉलिसीत लिहिलेले अपवाद वगळता जवळपास सर्व आकस्मिक धोक्यांपासून संरक्षण मिळतं.
अच्छा, म्हणजे CIP मल्टीमॉडलसाठी आणि त्यात विक्रेत्याला जास्त चांगला ऑल रिस्क विमा घ्यावा लागतो. यामागे काही खास कारण?
अगदी बरोबर विचारलं. कारण मल्टीमॉडल वाहतुकीत माल अनेक टप्प्यांमधून, वेगवेगळ्या साधनांमधून, ट्रक, जहाज, विमान, रेल्वे जातो आणि अनेक वेळा हाताळणी होते.
त्यामुळे धोका वाढतो.
बरोबर. धोक्याची शक्यता आणि प्रकार दोन्ही वाढतात. म्हणूनच खरेदीदाराला जास्त सुरक्षित वाटावं यासाठी ICCA सारखा व्यापक विमा अपेक्षित ठेवलाय.
उदाहरणार्थ?
समजा महागडी इलेक्ट्रॉनिक उपकरणं पाठवायची आहेत, तर तिथे CIP अंतर्गत ICCA cover जास्त योग्य वाटेल. पण जर मोठ्या प्रमाणात धान्य किंवा कोळसा पाठवायचा असेल, तर विक्रेता कदाचित CIF अंतर्गत ICC cover घेईल.
अगदी स्पष्ट झालं आता. म्हणजे इन्कोटर्म कोणता निवडलाय यावर विम्याची लेवल ठरते, जरी दोन्हीकडे विक्रेताच विमा घेत असला तरी.
बरोबर.
विमा घेताना किंवा समजा क्लेम करायची वेळ आलीच, तर अजून काय महत्वाचं आहे?
नक्कीच.
पॉलिसी घेताना मालाचा तपशील, प्रवासाचा मार्ग, विम्याची रक्कम आणि कव्हरेज का प्रकार ICC A, B की C हे सगळं स्पष्ट लिहिलेलं आहे का हे तपासणं महत्वाचं.
आणि क्लेम करताना?
क्लेम करताना तर कागदपत्र अगदी व्यवस्थित लागतात. तुमचं invoice, packing list, bill of lading समुद्रमार्गे असेल तर किंवा एअरवे बिल हवाई मार्गे असेल तर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इन्शुरन्स सर्टिफिकेट किंवा पॉलिसी. ही सगळी कागदपत्र वेळेत आणि बरोबर सादर करावी लागतात. नाहीतर क्लेम मिळायला उशीर होतो किंवा अडचणी येतात.
समजलं. तर आजच्या चर्चेतून आपण CIF आणि CIP मधला विमाविषयक मुख्य फरक अगदी स्पष्ट केला. CIF म्हणजे समुद्रासाठी, बंदरापर्यंत आणि सहसा मिनिमम विमा, तर CIP म्हणजे कोणत्याही मार्गासाठी, ठरलेल्या ठिकाणापर्यंत आणि जास्त व्यापक, म्हणजे ऑल रिस्क विम्यासहित.
अगदी बरोबर. हे नियम आणि त्यातले बारकावे समजून घेणं आंतरराष्ट्रीय व्यापारात खूप महत्वाचं आहे.
का?
कारण यामुळे जोखीम आणि खर्चाचं योग्य नियोजन करता येतं, भविष्यातले वाद टाळता येतात आणि मोठं आर्थिक नुकसान होण्यापासून वाचता येतं. खरेदीदार आणि विक्रेता दोघांनाही आपापल्या जबाबदाऱ्या स्पष्ट माहीत हव्यात.
खरं आहे. आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक शेवटचा मुद्दा.
बोला.
समजा विक्रेता CIF किंवा CIP नुसार विमा घेतोय, पण खरेदीदाराला वाटलं की त्यांच्या मालासाठी समजा खूप महागड्या कलाकृती आहेत किंवा तापमान संवेदनशील औषधं आहेत, विक्रेत्यानं घेतलेला विमा, विशेषतः CIF मधला ICC C, पुरेसा नाहीये.
होऊ शकतं.
तर अशावेळी खरेदीदाराने स्वतःहून अतिरिक्त विमा म्हणजे टॉपअप इन्शुरन्स घेणं कितपत गरजेचं किंवा फायद्याचं ठरू शकतं याचाही विचार करायला हवा, नाही का?
अगदी योग्य मुद्दा. मालाचं स्वरूप आणि त्याची किंमत बघून हा निर्णय घेणं नक्कीच महत्वाचं ठरू शकतं.